shri swami samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्री गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंतचा हा काळ अतिशय शुभ मानला जातो. या 10 दिवसांमध्ये श्री गणेशांचं जागृत अस्तित्व 1000 पटीने पृथ्वीवरती संचारलेलं असतं आणि या जागृत श्री गणेश तत्वाचा लाभ घ्यायचा असेल तर श्री गणेशांसमोर या 10 दिवसांच्या काळामध्ये अनेक सेवा व उपाय केले जातात, जेणेकरून श्री गणेशांची वर्षभर आपल्यावरती कृपा राहील. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये अनंत चतुर्दशीपर्यंत कधीही तुम्हाला गणपती जवळची ही एक वस्तू उचलून तुमच्या जवळ ठेवायची आहे. ही वस्तू तुमच्या जवळ ठेवल्यामुळे वर्षभर तुम्हाला काहीही कमी पडणार नाही. तुमच्या कितीही कठीण इच्छा असतील तर त्या पूर्ण होतील. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, गणपती जवळची जी वस्तू आपण जवळ ठेवणार आहोत नंतर त्या वस्तूचं तुम्हाला काय करायचे ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आता पहा, गणेश चतुर्थीपासून अनंत चतुर्दशीपर्यंतचा हा 10 दिवसांचा काळ. पण बऱ्याच घरांमध्ये 1.5 दिवसाचा गणपती स्थापित केला जातो. बऱ्याच जणांकडे 2.5 दिवसाचा असतो, काही जणांकडे 5 दिवसांचा, काही जणांकडे 7 आणि काही जणांकडे अगदी 10 दिवसापर्यंत गणपतींची सेवा उपासना केली जाते. तुमच्याकडे कितीही दिवसाचा गणपती बसत असेल, तुम्ही समजा विसर्जन गणपतीचं केलं असेल तरी देखील हा उपाय जो आहे तो तुम्हाला अगदी करताच येणार आहे. कारण सांगितल्याप्रमाणे 1000 पटीने गणेश तत्व हे पृथ्वीमध्ये संचारलेलं असतं आणि या गणेश तत्वाचा आपल्याला लाभ घ्यायचा आहे. त्यामुळे असं नाही की तुमच्या घरामध्ये गणेशांची प्राणप्रतिष्ठा केलेली नाही मग आम्ही हा उपाय करावा की नाही. तर हा उपाय तुम्हाला कशा प्रकारे करायचा आहे तर मी सांगणारच आहे. पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की बुद्धीचे देवता, विघ्नहर्ता, सिद्धिविनायक अशा अनेक नावांनी श्री गणेशांना संबोधलं जातं आणि या सर्व नावांमध्ये त्यामागचा अर्थ दडलेला आहे. श्री गणेश विघ्नहर्ता असल्याने आपल्या भक्तांवर येणारी सर्व संकट, विघ्न ते दूर करतात. याशिवाय ते बुद्धीचे देवता आहेत, त्यामुळे तुमच्या मुलांविषयीच्या काही समस्या असतील, मुलांचं अभ्यासामध्ये मन लागत नसेल किंवा मुलांची प्रगती होत नसेल, म्हणावं तसं त्यांना करिअर मिळत नसेल, ते स्पर्धात्मक परीक्षेसाठी तयारी करताय पण तरी देखील त्यामध्ये त्यांना यश मिळत नसेल किंवा नोकरीविषयक, व्यवसायाविषयक काही त्यांच्या समस्या आहेत. यासोबतच तुम्ही कोणत्याही नवीन कार्याची सुरुवात करता त्यामध्ये तुम्हाला सतत अपयशच येत असेल, म्हणजे तुमच्या प्रयत्नांना म्हणावी तशी नशिबाची साथ मिळत नसेल, तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तुम्ही कष्ट करून मिळवलेला पैसा घरामध्ये येतो पण तो फार काळ टिकत नाही, यानं त्या कारणाने तो घराबाहेर निघून जातो. म्हणजेच मिळकतीपेक्षा तुमचा खर्च अधिक आहे आणि अधिक पैसा मिळवण्याचे मार्ग तुमच्यासाठी खुले होत नाहीत. तुमच्यावर कर्ज झालेलं आहे आणि कर्जातून तुम्हाला बाहेर कसं पडायचं हे समजत नाहीये.
आणि म्हणूनच या 10 दिवसांच्या काळामध्ये गणपतींसमोर अनेक सेवा व उपाय केले जातात. आता उपाय करायचा म्हणजे तुम्ही कष्ट करायचे नाहीत असा होत नाही. तुमच्या कष्टाला तर पर्याय नाही, पण आपल्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळावी, प्रयत्नांना नशिबाची साथ आणि गणपतींचे आशीर्वाद लाभावेत यासाठी हा उपाय जो आहे तो करायचा आहे. यामुळे तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील, अखंड लक्ष्मी कृपा होईल, घरामध्ये सुख समृद्धी येईल, एवढा हा प्रभावी उपाय आहे. आता हा उपाय जो आहे तो आपल्याला दिवसभरामध्ये कधीही करता येईल, सकाळी किंवा करा किंवा संध्याकाळी करू शकता. जर तुम्ही तुमच्या घरातील गणपतींचं विसर्जन केलेलं असेल तरी देखील हा उपाय तुम्हाला करता येणार आहे. आणि ज्यांनी श्री गणेशांची प्राणप्रतिष्ठा अनंत चतुर्दशीपर्यंत केलेली आहे त्यांनी हा उपाय जो आहे तो गणपती बाप्पांसमोर बसून करायचा आहे. आता अनंत चतुर्दशीला खूप कमी दिवस शिल्लक राहिलेले आहेत. या दिवसांमध्ये तुम्ही कधीही हा उपाय जो आहे तो करायचा आहे आणि अगदी अनंत चतुर्दशीच्या दिवशी हा उपाय केला तरीही चालेल. तर पहा काय करायचं आहे की आपल्याला सगळ्यात आधी गणपती समोर जायचं आहे. गणपतींचं आपल्याला नित्यपूजन करायचं आहे, जसं आपण रोज करतो. हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, लाल रंगाचं जास्वंदाचं फूल अर्पण करायचं, दुर्वांची एक जुडी बाप्पांना अर्पण करायची, मोदकांचा नैवेद्य अर्पण करायचा, धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. आणि जर तुम्ही देवघरासमोर बसून हा उपाय करणार असाल तर देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा, कारण कोणतीही सेवा ही अग्नीच्या साक्षीने होते. धूप अगरबत्ती लावून घ्यायची आणि त्यानंतर या सेवेला सुरुवात करायची. त्याआधी तुमच्या देवघरातील गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा, लाल रंगाचं जास्वंदाचं फूल, दुर्वांची एक जुडी अर्पण करायची आणि मोदकांचा नैवेद्य, जरी तुम्ही बाप्पांचं विसर्जन केलेलं असेल तरी देखील मोदकांचा नैवेद्य अर्पण करायचा. आणि त्यानंतर तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. तुम्ही एक निरांजनी घ्यायची आहे, त्यामध्ये एक फुलवात घ्यायची, फुलवातीचं वरचं टोक तुम्हाला कुंकवानी लाल करायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. गाईचं तूप नसेल, म्हशीचं तूप घातलं तरी चालेल. त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद घालायची आहे. त्यानंतर त्या दिव्यामध्ये एक अखंड लवंग देखील तुम्हाला टाकायची आहे आणि तो दिवा प्रज्वलित करून मग तुम्हाला या सेवेला सुरुवात करायची आहे. तर या सेवेसाठी जी वस्तू तुम्हाला घ्यायची आहे ती म्हणजे 11 रुपये. आता हे 11 रुपये म्हणजे 10 रुपयाची नोट आणि 1 रुपयाचं नाणं असं घेऊ शकता किंवा 10 रुपयाचं नाणं आणि 1 रुपयाचं नाणं असे 2 नाणी तुम्ही घेऊ शकता. आता ह्या 2 वस्तू तुम्ही घेतल्यानंतर तुम्हाला त्या बाप्पांसमोर ठेवायच्या आहेत किंवा तुम्ही उजव्या हातामध्ये या दोन्हीही वस्तू पकडू शकता. आता या वस्तूवरती आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठीची सेवा करायची आहे, तर त्यासाठी तुम्हाला एका मंत्राचं पठण करायचं आहे. तो मंत्र म्हणजे श्री गणेशांचा अतिशय साधा सोपा पण त्यांना प्रिय असलेला मंत्र ओम गणगणपते नमः या मंत्राचा तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे आणि त्यासोबतच तुम्हाला 3 वेळा अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. अथर्व शीर्ष तुम्हाला वाचता येत नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती लावून देऊ शकता. 3 वेळा तुम्हाला हे पठण करायचं आहे आणि फलश्रुती मात्र तुम्हाला एकदाच पठण करायचे आहे किंवा श्रवण करायचे आहे.
त्यानंतर तुम्ही जे 11 रुपये बाप्पांसमोर अर्पण केलेले आहेत ते तुम्हाला दिवसभर बाप्पांसमोरच ठेवायचे आहेत. आता अनंत चतुर्दशीच्या दिवशी तुम्ही हा उपाय केलाय तर अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपण बाप्पांचं विसर्जन करतो, तरी देखील तुम्ही जिथे बाप्पांची स्थापना केलेली होती तिथेच ते 11 रुपये तुम्हाला ठेवायचे आहेत. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर तुम्हाला आंघोळ वगैरे करायची आहे. त्यानंतर तुमच्या देव्हाऱ्यातील देवांची देवपूजा करून घ्यायची आणि त्यानंतर हा जो उपाय आपण केलेला होता म्हणजे हे 11 रुपये बाप्पांसमोर ठेवलेले होते ते तुम्हाला तिथून उचलायचे आहेत. यामध्ये 1 रुपयाचं नाणं आपण जे वापरलेलं होतं ते उचलून आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे आणि जे 10 रुपये आपण ठेवले होते त्या 10 रुपयांचं तुम्हाला काय करायचं आहे तर पहा, तुमच्या घराच्या आसपास एखादं श्री गणेशांचं मंदिर हे असतं. आता हा उपाय गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन करायचा आहे, कारण घरापेक्षा कितीतरी पटीने पावित्र्य हे मंदिरांमध्ये असतं, त्यामुळे तुम्हाला जवळच असलेल्या मंदिरामध्ये जायचं आहे. घराच्या आसपास एक तरी मंदिर हे असतंच, तिथे जायचं आणि ही 10 रुपयाची नोट जी आहे ती तुम्हाला तिथे असलेल्या मंदिराच्या दानपेटीमध्ये टाकायची आहे. दानपेटी तिथे नसेल तर तिथे आजूबाजूला असलेले गरीब गरजू लोक यांना तुम्ही ती वस्तू म्हणजेच 10 रुपये जे आहेत ते दान करू शकता. यामुळे तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होतील, श्री गणेशांचे आशीर्वाद तुम्हाला लाभतील आणि 1 रुपयाचं नाणं तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवलेलं आहे ते तुम्हाला वर्षभर खर्च करायचं नाही. यामुळे तुमच्यावरती अखंड लक्ष्मीचा आशीर्वाद राहील. श्री गणेशांच्या कृपेने वर्षभर तुम्हाला काहीही कमी पडणार नाही. यासोबतच अनंत चतुर्दशीपर्यंत कधीही तुम्हाला गाईला देखील एक वस्तू खाऊ घालायची आहे. गायीमध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास असतो आणि गाय देवी लक्ष्मी श्री गणेश यांना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर गाईला तुम्हाला दुर्वांची एक जुडी जी आपण श्री गणेशांना अर्पण करतो अगदी तशीच एक जुडी तुम्हाला तयार करायची आहे आणि त्या दुर्वाच्या जुडीसोबत तुम्हाला थोडासा गूळ घ्यायचा आहे. या दोन्ही वस्तू तुम्हाला तुमच्या घराच्या आसपास असलेल्या एखाद्या गाईला तुम्हाला मनोभावे श्रद्धेने खाऊ घालायच्या आहेत. यामुळे तुम्हाला धनधान्याची वर्षभर काहीही कमी पडणार नाही, सुख समृद्धी येईल आणि तुमच्या कठीणातील कठीण इच्छेची पूर्तताही होईल. त्यामुळे अनंत चतुर्दशीपर्यंत कधीही या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या दोन उपायापैकी कोणताही एक उपाय तुम्हाला करायचा आहे किंवा तुम्ही दोन्हीही उपाय करू शकता. तर चला, झालेली सेवा मी श्री गणेशांच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओ एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shri swami samarth.